सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक चार, महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक, जे सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी आणि त्याला समर्थन अतुलजींनी आणि सर्व सदस्य जे बोलले, ज्यामध्ये सन्मान्य सदस्य Abhijit Patil, सन्मान्य सदस्य Vikram Pachpute, सन्मान्य सदस्य Pratap Adsar, सन्मान्य सदस्य Amin Patel, सन्मान्य सदस्य Shweta Mahale, सन्मान्य सदस्य Mahesh Baldi, सन्मान्य सदस्य Sanjay Kelkar, सन्मान्य सदस्य Devraj Bhongle, सन्मान्य सदस्य Prashant Thakur, सन्मान्य सदस्य लांडगेजी आणि अभिमन्यूचं सुद्धा नाव, कारण त्यांनी मला नोट पाठवली, Abhimanyu Pawar, Yogesh Sagar, या सगळ्यांनी अतिशय महत्त्वाचे या विधेयकावरचे मुद्दे मांडले. पण सुधीर भाऊ, मी या आपल्या विधेयकावर चर्चा करायला आणि सरकारच्या बाजूने मतरूपी उत्तर मांडायला उभा असताना माझी अवस्था ऐन वेळेला मला या दिलेल्या ब्रीफ नंतर आणि सभागृहातल्या तप्त भावना आणि स्वतः माझ्या आयुष्यातली असलेली माझी मूल्य बघता मला असं वाटलं, ना जाम देखा ना मैकदा देखा. माझी अवस्था कशी आहे? ना जाम देखा ना मैकदा देखा, फिर भी शराबियों की गवाही मुझे देनी पड़ी. जिन्होंने पी वो मस्त है, जिन्होंने पी वो मस्त है, मैंने कभी हाथ भी नहीं लगाई, लेकिन उनकी सफाई देनी पड़ी. आणि त्यामुळे तुझी रात्री आहे आणि म्हणून या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी जे मुद्दे मांडले, ज्यामध्ये अपेक्षा ज्या व्यक्त केल्या त्या खऱ्या आहेत, हे आपण नाकारू शकतो असं माझं मत नाही. की राज्यात दारूबंदी नाही आहे. सन्माननीय सदस्यांनी सुद्धा मांडताना काही सदस्य बोलले आणि म्हणून राज्यात दारूबंदी नाही हा पहिला विषय आहे. पण दारू विक्री, दारू पिण्याची स्थानं, दारू कुठे घेतली जाईल आणि ती घेतल्यानंतरची वर्तणूक, या सगळ्यावर मर्यादा आहेत का? तर सुधीर भाऊ त्याचं उत्तर हो, मर्यादा आहेत. त्याच्यावर काटेकोर कायदे आहेत का? तर हो, त्याच्यावर कायदे आहेत.
प्रश्नचिन्ह त्या कायद्यांच्या अंमलबजावणी करणाऱ्या व्यवस्थांबद्दल लोकांच्या सभागृहाच्या भावना आहेत, तर त्या आपल्याला नाकारता येणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी जे प्रस्ताव या बिलाच्या माध्यमातून मांडला आहे, ज्यामध्ये कलम पंच्याऐंशी मध्ये कोणी सडकेवर अथवा सार्वजनिक जागी व त्या कोणत्याही जागी लोकांना प्रवेश मिळू शकतो अशी जागा असेल किंवा तिथे परवानगी जाण्याची असेल, अशा जागी दारूच्या नशेत गैरशिस्तीने वागेल तर अशा व्यक्तीवर सश्रम कारावास व दंडाची तरतूद आहे. ही तरतूद नाही असं नाहीये. सन्माननीय सदस्यांनी पंच्याऐंशी एक अ मध्ये सहा महिन्यापर्यंत सश्रम का सश्रम कारावास व दहा हजार रुपयापर्यंत द्रव्यदंडाची शिक्षा ही पंच्याऐंशी एक मध्ये अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी गैरशिस्तीने वागेल अशा माणसावर, माणूस कोणी असेल त्याच्यावर कारवाईची आहे. अपेक्षा अशी जरूर केली आहे सन्माननीय सदस्यांनी की त्याची वाढ व्हावी. काही सदस्यांनी एक वर्ष म्हटलंय, काहींनी त्या दहा हजार रुपयाची शिक्षा तेवढीच ठेवा, वाढवा. पंच्याऐंशी एक ब मध्ये तदनंतरच्या अपराधासाठी, म्हणजे पहिल्यांदा अपराध केला आणि नंतर परत सापडला, हॅबिच्युअल झाला, तर एक वर्षापर्यंत आहे, सहा महिन्याच्या ऐवजी एक वर्ष आहे आणि दहा हजार रुपयापर्यंत द्रव्यदंडाची शिक्षा आहे. सन्माननीय सदस्यांची अपेक्षा आहे ती एक वर्ष न करता दीड वर्ष करा, ती वीस हजार रुपये करा. आणि म्हणून हा जर हॅबिच्युअल असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. समाज हिताला, सार्वजनिक आरोग्याला तो इजा पोचवत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कडक असली पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही अपेक्षा आहे. पण अध्यक्ष महोदया, या भावनेशी सहमत असलो तरी आपल्याला हे समजून घ्यायला लागेल की यामध्ये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास एवढ्या अंतर्गतच कारवाई होऊ शकते का? तर होय, त्याच्या अंतर्गत होऊ शकते, केली पाहिजे. पण त्याबरोबर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस हा जो आपला कायदा आहे, जो पूर्वी आपल्याकडे I P C त्याला म्हणायचो, त्याच्या अंतर्गत पण प्रावधान आहेत आणि त्या अंतर्गत पण ही कारवाई होते. आणि म्हणून बरेचदा पोलिसांना किंवा विविध व्यवस्थांना सर्वसाधारणतः नागरिक या विरुद्धची तक्रार करायला जातात, ते एक्साईजच्या ऑफिसला जात नाहीत, ते जातही असतील पण बरेच अंशी स्थानिक पोलिसांकडे जातात आणि तिथे सुद्धा आपल्याला पोलिसांनी कारवाईची कारवाई ही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अभि अभि अभियान दोन हजार तेवीस आणि जो कायदा आपण म्हणता महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम याच्या अंतर्गत करावी लागते. आणि म्हणून त्याविषयी म्हणायचं झालं तर अध्यक्ष महोदया, हा विषय राज्याच्या दारूबंदी अधिनियम कायद्यांतर्गत असला तरी सर्वसाधारण प्रश्न अंमलबजावणीच्या काटेकोर अंमलबजावणीच्या बाबतीतले आहेत आणि त्यामध्ये केवळ एकच कायदा अभिप्रेत नसून त्यात अन्य दोन कायदे सुद्धा ज्याच्या अंतर्गत कारवाई होते, होऊ झाली पाहिजे. समाज मन, समाजाचं आरोग्य हे नीट राहिलं पाहिजे याची अपेक्षा असते. आणि म्हणून कंकरंट लिस्टवरच्याही काही कायद्यांबद्दल या विषयावर सन्माननीय अतुलजी चर्चा करावी लागेल. आणि म्हणून या विषयातली चर्चा सर्वंकष व्हायची असेल तर आपल्याला हेही लक्षात घ्यायला लागेल की आपल्या ठिकाणी आज मला नेमकं वर्ष माहीत नाही, पण आपल्याकडे दिल्या जाणाऱ्या परमिट रूम, बार्स याची लायसन्स, मॅन्युफॅक्चरर्स यांच्या परवानग्या, त्यांना दिलेल्या लायसन्सच्या वर्षातली आपल्या महाराष्ट्रातली लोकसंख्या, त्यानंतर कित्येक वर्षात मी चुकत नसेल तर सुधीर भाऊ जे प्रेझेंटेशन मी कॅबिनेटला पाहिलं ते मला आठवतं, त्या आधारावर मी एवढं म्हणू शकतो की जवळजवळ वीस पंचवीस वर्षामध्ये ऑथोराइज लायसन्सधारक दुकानं किंवा परमिट रूम किंवा मॅन्युफॅक्चरर्स यांच्या बाबतीमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वर्षात आपण बदलच केलेला नाही. मी त्यांच्या समर्थनार्थ भूमिका मांडत नाहीये. आपला प्रश्नही सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तणूक करेल, गैरशिस्तीने करेल दारू पिऊन याच्याबद्दल आहे. मग राज्यात दारूबंदी नसेल तर अधिकृत लायसन्सच्या ठिकाणी त्यांना दारू पिण्याची व्यवस्था निर्माण होणारी व्यवस्था निर्माण करावी लागेल. हाही प्रश्न चर्चेला येऊ शकतो, येतो, समाजमनात येईल. गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये त्या बाबतीत जर सरकारने रिव्ह्यू केला नसेल तर याचीही सखोल, सन्मान्य सुधीरभाऊ माझं पुढचं वाक्य आहे का, याची सखोल चर्चा करावी लागेल. हे माझं मत नाही आहे. आणि म्हणून कंकरंट लिस्टवरचे कायदे, आतापर्यंत दिलेल्या परवानग्या आणि त्यावेळेची लोकसंख्या, लोक सार्वजनिक ठिकाणी जाऊच नये यासाठी I P C म्हणजे आपल्या न्यायसंहितेमध्ये असलेल्या परवान कायदेशीर दंडात करावी लागणारी वाढ आणि बरोबरीने या सगळ्या गोष्टींचा आढावा, बरोबरीने एक मुद्दा जो मांडला तोही बरोबर आहे. धार्मिक स्थळाच्या ठिकाणी असेल आणि सुधीर भाऊंनी मांडलं त्याला माझं पूर्ण समर्थन आहे की होय, कुठलंही धार्मिक स्थळ आणि बरोबरीने ज्या मंदिराबद्दल आपला पावन भाव आहे तसाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा महाविभूतींनी विविध ठिकाणी निर्माण केलेल्या वास्तू गडकिल्ल्याच्या बाबतीतला आहे. आणि म्हणून सुधीरभाऊ या मताशी आम्ही सहमत आहोत, पण हेही आपल्याला कल्पना आहे, गड किल्ल्यावर दारू विक्रीची परवानगी आपण देत नाही, ती नाहीच आहे, तिथे लायसन्स देण्याचं धोरणही नाही आहे. कुठून तरी घेऊन तिकडे पिणं याच्यावर कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून मग तो गडकिल्ला वन किंवा पर्यावरण पुरातत्व या खात्यांतर्गत येत असेल तर त्याच्या बाबतीतही आपल्याला सर्वंकष अभिप्रेत असलेली भूमिका घ्यायची असेल तर त्याही कायद्यांबद्दल चर्चा करावी लागेल. विषय बारा गडकिल्ल्यांचा सुधीरभाऊ आपण मांडलात म्हणून थोडासा विषयातर विषयांतर झालं तरी मी सांगतोय, कारण माझ्या दृष्टीने ही सर्वात महत्वाची आणि या सदनाच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आजच सुधीरभाऊ ज्यांची सुरुवात आपण केलीत आणि ज्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रचंड प्रयत्न केले, मी स्वतः पॅरिसला गेलो, आयकॉमॉस नावाच्या संस्थेच्याकडे आपण प्रेझेंटेशन दिलं, दिल्लीच्या आपल्या सरकारने, केंद्रीय मंत्रिमंडळाने सगळ्या त्या ठिकाणच्या असलेल्या दूतांना बोलवून बैठक घेतली, माननीय प्रधानमंत्री कार्यालयाने त्याचा पाठपुरावा केला. आज आपण पावणे पाचला इथे आहोत, पण आज भारतीय वेळेच्या साडेसातच्या नुसार आपला प्रस्ताव वर्ल्ड युनेस्कोमध्ये चर्चेला आणि मतदानाला पडणार आहे. आणि साडेसातला सुरू होणारा प्रस्ताव या बारा गडकिल्ल्यांना जागतिक वारसा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य पराक्रम हे जगभरातल्या लोकांसमोर मांडून त्याची मंजुरी मिळेल, मिळावी, मिळणारच या अपेक्षेने साडेसातच्या नंतरची चर्चा आपण वाट पाहतो आहोत. आणि अपेक्षित आहे आतापर्यंत केलेल्या सरकारच्या सर्व भूमिकेतून की आपल्याला यश मिळेल आणि जग सुद्धा आश्चर्यचकित होऊन या बारा गडकिल्ल्यांकडे वारसा जागतिक म्हणून बघायला येईल. ही लढाई आपण जिंकू, पण आपल्याला ही सुद्धा लढाई जिंकायची आहे की त्या ठिकाणी अशा पद्धतीची गैरवर्तणूक करणारे हॅबिच्युअल ऑफेंडर्स किंवा ड्रंकर्स यापासून आपल्याला सुटका द्यायची आहे. एकंदरीतच निकोप समाज करणे आणि मग या सगळ्याबरोबर आपण कारवाई करतो की नाही, कदाचित या आकडेवारी पुरेशी नसेल, पण सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई या महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम त्र्याण्णव अंतर्गत तेवीस चोवीस मध्ये आपण तीन हजार तीनशे एकवीस लोकांवर केली, चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे चव्वेचाळीस, आतापर्यंत सात हजार पाचशे एक आणि एम पी डी अंतर्गत कारवाई आतापर्यंत अठ्ठावन्न लोकांना स्थानबद्ध करण्याची केली.
पाटील साहेब बसले वाटते ना? मला गाडीवर जायचं. तालुका अध्यक्ष हां, Abhijit Patil त्यांना बोलवा, मला गाडी जायचं.
सगळीच आकडेवारी मी या ठिकाणी मांडत नाही. आणि म्हणून शेवटला पुन्हा एकदा सभागृहाच्या सर्व भावनांशी सरकार सहमत आहे. नंबर एक, नंबर दोन, याबद्दलच्या अंमलबजावणीबद्दल काटेकोरपणे निकोप व्यवस्था निर्माण करण्यासाठी केवळ त्या ठिकाणी असलेला आपला राज्य महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास एवढ्या पुरताच बदल करून अभिप्रेत आपल्याला त्या ठिकाणचा यश मिळणार नाही, ते तर केलंच पाहिजे. नंबर तीन, याबद्दल काटेकोर कारवाई करण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यावरही चर्चा करावी लागेल. नंबर चार, भारतीय साक्ष्य अधिनियम याचीही चर्चा करावी लागेल. नंबर पाच, या सगळ्या विषयातलं जे manufacturing licence permit room bar बद्दलचं राज्य सरकारचं धोरण याबद्दलही चर्चा करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या बाबतीत या अशासकीय विधेयकावर माननीय उपमुख्यमंत्री राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे बैठक घेऊन सर्व संबंधित आमदारांना बोलवून त्यातल्या अपेक्षित काटेकोर अंमलबजावणीची आपण चर्चा करू. त्या चर्चेतून जो सारांश बाहेर होईल ते राज्य सरकार आणि शासन त्यावर कारवाई करेल. आणि म्हणून मी माननीय सुधीर भाऊंना विनंती करतो की आपण विधेयक मागे घ्यावं.